तर हाय गाईज, <clears throat> मी आहे तुमच्या जव्हारचा युट्युबर आणि खूप दिवसातून आपला हा व्लॉग चालू केलेला आहे. खूप दिवस आपला चॅनल बंद होता, <clears throat> तर आज चांगला योग आलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे कंपनीतून सुट्टी घेऊन श्री क्षेत्र दिंडीगड. तर तुम्ही बघा, घोलगाव सोनाळे या ठिकाणी आता आम्ही सगळेजण चाललो आहे, आमचे रूममेट आणि आम्ही. खूप चांगला असा हा योग काढला आणि आम्ही चाललो आहे. मस्त वरती मंदिर आहे डोंगरावरती, श्री क्षेत्र दिंडीगड घोळगाव सोनाळे. तर तुम्ही बघा, एकदम निसर्गरम्य असा वातावरण, जंगल आणि ह्या जंगलावरती प्रेम करणारे सगळेच आपले मित्रपरिवार आम्ही चाललो आहे. तर हा आपला ब्लॉग खूप मोठा होईल. चालू पहिल्यापासून केला असता तर अजून मोठा झाला असता. तर तुम्हाला दाखवतो मी, नवीनच चाललो आहे, परंतु रस्ता कोणाला माहीत नाही.
रोड चुकलेला आहे.
तर चाललो आहे रस्ता शोधत शोधत. तर गुगल मॅप लावला आहे, काय माहिती.
नाही रे, इथून चला ये इथून.
पावसाचा पण दिवस चालू आहे, एकच छत्री आहे. तर आता रस्ता शोधत शोधत चाललोय आणि खूप चांगला ब्लॉग होणार आहे, तुम्ही नक्की बघा. तर जव्हारचा युट्युबर झाला कल्याण बायपासचा युट्युबर. तर तुम्ही बघा, आपल्या इकडच्या जव्हारच्याच मस्त खालतं जातच ना आपले, <clears throat> तशीच आहे पायवाट. आपल्याला सवय आहे जंगलात मस्त दरी डोंगरावर हिंडायची. आणि तुम्ही पाहसाल पण
अरे.
कोणाला जे माहीत नाही कुठून जायचं आहे कुठून नाही. आणि हा आमच्या लोकेशनवाला मोबाईलवरती बघू राहिला आहे, पटापट पटापट जाण्याची तयारी करतोय. तर समजून घ्या, आपला जव्हारचा युट्यूबर कधी शुद्ध मराठी तर कधी आपली गावठी. तर याच्यातल्या आम्ही सगळ्यांच्या तुम्हाला ओळख करून देतो. सगळ्यात पहिले तर मी जव्हारचा युट्यूबर, नेहमी व्लॉग चालू करत असणारा, सध्या इंस्टाग्रामवरती चालू आहे. आणि त्यानंतर बघाल की हा एक हऱ्या नेहमी फोनावरती असलेला. इकडून गाडी जायला पण रस्ता आहे, गाडी पण जाते. खूप जण पर्यटक इथे येत असतात फिरायला. आणि दुसरा जो आहे तो नेहमी एक पबजीतला मास्टर. आणि त्याच्यानंतर हळूहळू बघूया ना, वरती गेल्यानंतर परत तुम्हाला दाखवू.
याच्यातून कंपनी कोणती?
तर बघाल, खूप चांगला निसर्गरम्य वातावरण आणि पावसाचाच सीझन चालू आहे इकडे.
ऐकलास ना, नाही.
पावसाचा सीझन चालू झाला की सगळ्यांना फिरण्याचा हा योग काढावाच लागतो, कारण पावसाचा हा असा सीझन आहे की त्यामध्ये आपल्या निसर्गाची खरी एकदम जी ओळख असते खरी, ती अख्ख्या सगळ्यांना जाणव होते. आणि त्याच प्रकारे आम्ही पण चाललो आहे हळूहळू. आणि हा चाललाय शिर्डीला साईबाबा साई वारकरी. तर पाऊस आला आहे, बघूया आपण हळूहळू आपला व्लॉग हा कंटिन्यू करतच राहू, तुमच्यापर्यंत पोहोचवू, कारण हा खूप महिन्यातून वर्षातून सांगायला होईल की आपला नवीन व्लॉग आलेला आहे. हळूहळू कंटिन्यू करत राहू. तर बघाल आता फायनली आम्ही अर्धा टप्पा चढलो आहे आणि वरतून आल्यावरती हा किती चांगला व्ह्यू दिसतो इथून एकदम. आणि इकडे बघाल तर कंपनी आणि कंपनी आणि नदी, नदी आहे नदी. इकडे बघाल फोटोशूट चालू आहे. मस्त वारा आला, आला वारा गेला वारा उडून जाई खडवा. तर परत चालू करू इथे फोटोशूट करून परत चढायला इथून रस्ता आहे. आणि बघा आपले उत्साही. तर आता पोहोचले आपण हर हर महादेव श्री क्षेत्र दिंडेश्वर महादेव मंदिर आणि इथूनच सुरुवात आहे वरती मंदिराकडे जाण्याची. तर बघाल आलोय आता आम्ही हळूहळू, आता थोडंच जवळ आहे. आणि बघाल इथून चालत चालत जाताना सगळ्यांची हालत पण थोडीशी झाली ताईट, घाम बीम निघलाय सगळ्यांना.
मस्त वाटून राहिलाय थोडा.
तर आपण आता एकाला विचारू ज्यांनी प्लॅनिंग केलेली इकडे जायची, तर काय सांगशील तो?
मस्त मस्त वाटतो. कंपनीचा रूम तर रूम कंपनी. रोज आम्ही देवळाकडे बघत होतो, आज बरा वाटतो थोडा. आलो इथं इकडं. धन्यवाद मंडळी.
तर मला शिर्डीची आठवण आली की ना, आपल्या पालखीला जायची होती.
मग आठवण आली ना, फेरीची आठवण आली, फेरी
<laughs> आता फेरीला पण येऊ आम्ही.
बघा आता.
तर बघाल, फायनली आता आम्ही पोहोचलोय. पायऱ्या चढून राहिलो मंदिराच्या आणि त्यानंतर बाकीचे सगळे जे पर्यटन आहेत, पर्यटक येऊ राहिलेत हळूहळू. तुम्ही बघाल, जसा मंदिराच्या जवळ आलोय तसा अजून नुसता वाढलेला आहे. एवढ्या वरती आलोय आणि तुम्ही बघाल शहराचा नजारा आणि मंदिराजवळ आलोय. चप्पल काढूया इकडे लांबच जरा, परत आतमध्ये चालू करू. नंदी महाराज. गणपती बाप्पा मोरया. आणि हे मंदिर इकडे सोनाळे घोळगाव म्हणून आहे, तिकडे गावदेवी आईचे मंदिर आहे असं पण ऐकायला आलंय. आणि बघाल, आपल्या महादेवा भोलेनाथ महाराजांची पिंडी सुद्धा आहे. तर थोडा वेळ कॅमेरा ऑफ करू आणि दर्शन वगैरे घेऊन परत एकदा पुन्हा चालू करू आपण आपला हा व्हिडिओ. बघितलं आता चांगल्या प्रकारे आपलं दर्शन झालं भोले बाबाचं, आई गावदेवीचं, गणपती बाप्पाची मूर्ती होती आणि सगळं खूप छान आहे. आणि इथेच आपला हा व्लॉग वरती आल्यानंतर आपण एंड करू. हे बघाल इथून, तुम्ही पण जर कधी आले तर हा इकडे यायला विसरू नका. खरंच खूप चांगला असा हा निसर्गरम्य वातावरण आणि त्यावरती सगळ्यात डोंगरावरती आपलं मंदिर आहे. जसं की तुम्हाला वाटेल की आई जीवदानीच्या डोंगरावरती चाललो आहे. आणि हा बघा, इथून खूप चांगला असा हा वातावरण दिसतोय, एकदम चांगला व्ह्यू.
तर नक्कीच जर कधी आले तर तुम्ही पण या, फोटो वगैरे काढा. फक्त मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही आहे. तुम्ही बघितलं जसं की आपल्याला माहीत नव्हतं, पण चांगलं त्यांनी पण चांगल्या प्रकारे सांगितलं की व्हिडिओ नको काढू, पण काढल्यानंतर सांगितलं, दादा तुम्हाला दाखवले मी. आणि त्याच्यानंतर इथं आपला हा व्लॉग आहे तो एंड करू. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, दुसऱ्यांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये.